नमस्कार मित्रांनो, khandesh TV9 चॅनलमध्ये मी विजय शिरसाट तुमचं मनापासून स्वागत करतो. आजची तारीख आहे 16 जुलै, वार मंगळवार. तुम्हाला धुळेचा बैल बाजार दाखवतोय. तर आजचा बाजार खूप कमी बाजारात बैल आलेले मित्रांनो बाजारामध्ये आणि दिवसेंदिवस आता बाजार कमीच होणार आहे. आता काही खास तसं सीझन राहिलेलं नाही. जर आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका मित्रांनो. इथं चिखल असल्या कारणाने इथं काही बैल नाही मित्रांनो, पुढं बैल आहेत. तर तुम्हाला सर्व बैलजोड्या तुम्हाला दाखवणार आहे. तर शेतकरीच्या जोड्या पाहायला भेटल्या त्या पण तुम्हाला दाखवणार आहे आणि व्यापाऱ्याच्या पण दाखवणार आहे. तर चला मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, काही बाजार बघू शकता तुम्ही, तिकडं बाजार भरलेला आहे. इथं चिखल असल्या कारणाने इथं बाजार नाही भरलेला आहे, पुढं बाजार भरलेला आहे. ही जोड आहे का काका? का ती जोडी?
ती जोडी.
ती जोडी का? किती तिची सांगायला?
ती सांगायला 55,000.
सांगायला 55,000 रुपये. द्यायला मग
देवाला 45,000.
45,000 रुपये. आणि याची किती सिंगलची?
याचे 25,000.
याचे 25,000 रुपये का? बरोबर. ते कसे आहे दादाला?
सहा सहा.
ते सहा सहा दाती का? आणि हा हा पण सहा आहे.
हा बी सहा.
तर मित्रांनो, जोड सहा सहा दाती आणि हा सुद्धा सहा आहे. चालू आहे बैलगाडी वखरला.
हो, सर्व क्लिअर.
कुठले आहे तुम्ही?
जानव.
जानव्याची आहे का?
हो, नंबर नाही माझा.
नंबर आहे का तुमचा? नंबर नाही का? काय नाव तुमचं?
आणि लिंबा पाटील.
अनिल निंबा पाटील. तर मित्रांनो, जानव्याची जर तुम्हाला ओळख असेल तर घेऊ शकता तुम्ही जोड वगैरे. आपला आहे का? काय म्हणता याची किंमत वगैरे? 26,000 रुपये का? किती जाती हा?
6.
सहा जाती. चालू आहे सर्व कामाला?
हो.
सर्व कामाला चालू आहे का? तर आपलं नाव सांगा बरं.
राजीव विराज माडी.
गाव?
अनोरा.
अनोरा. नंबर सांगा.
9096 73 68 72.
कामाची गॅरंटी राहील पूर्ण? पूर्ण गॅरंटी असा बरं का? तर मित्रांनो, कामाची पूर्ण गॅरंटी राहणार आहे. एकदम तयार करा आहे मित्रांनो. जर कोणाला घ्यायचं असेल.
गावरान मावी तो गावरान मावी.
गावरान माडवी आहे का? बरं. तर गावरान माडवीमध्ये मित्रांनो एकदम तयार आहे आणि कामाला चालू आहे, कामाची गॅरंटी राहणार आहे. चालेल बरं. तर मित्रांनो, तुम्हाला पुढं बाजार वगैरे दाखवणार आहे मी. पुढं बाजार भरलेला आहे. चिखल असल्या कारणाने मित्रांनो इथं बाजार भरत नाही सध्या. सध्या पुढं सध्या आता मित्रांनो कसं आहे, बाजार कमी भरणार आहे. आता परत पोळ्यानंतर आहे ना शेतकरी जोड्या विकतात मित्रांनो, तेव्हा बाजार पूर्ण फुल तेव्हा होईल मित्रांनो परत गर्दी बाजारामध्ये.
नाही मोबाईल कुठे आली
तर मित्रांनो, इकडं व्यवहार चालू आहे समाधान भाऊ यांचा. राम राम राम.
त्या आधी युतीच मजा आला इथं तुम्ही गरिबी हटाव.
बोला बोला. गरिबी हटाव आहे.
हा, मी 18,000 सांगून राहिले, ते 12,000 मागून राहिले.
<laughs> असं आहे का?
हा,
बरोबर.
ते न्याळवचे, मी बिलाडीचे.
असं आहे का?
हा,
आम्ही शिवजी यात्रा
<laughs>
काय वांधा नाही.
बोला ना मग, बोला ना.
बरोबर सांगते ना तुले.
बोला 12 आणि 13 कोणी भेटणार. द्या बस 17,000 रुपये द्या. काल 12 बांधा.
नको आता 13,000 त्यांचा लावा.
तर मित्रांनो, 13,000ला मागितलेला आहे.
13,000.
अरे आबा, जमट बी नाही राहणार. अरे याच वर ले लेत काय नाही तुझं जरी व्याज नाही कितला नाही की
13,000 त्यांचा लावा आता जास्ती बा. बरोबर आहे.
द्या गो, बोला ना. काल 12.
नाही रे, रिकामा काम काम कर ना.
अरे 14,000 कोणी भेट नाही ले, 16,000 ठेवस. काल 12 बांधगड पीसस काय दाखलाय पण खळय दोन पाऊल नरम गरम तुमनं.
बरोबर.
हा, काय बांध पहिले बोलणं कर आबा. अडे बांधा लागा आधी. आबा बांधणे बोलणं करना.
13,000 सांगणे आता.
14,000 आणि 13,000.
गरम पडे का 14 मारून.
नाही ना वा, नाही ना. 14 थोडा पावती पैसे नाही ना, फक्त त्यांना थोडा मोठे पावती
तर मित्रांनो, 13-14 हजारला मागताय.
शूटिंग का.
कितीला? 14 मागितला का त्यांनी?
हा, 14 मागे
14,000ला मागताय का? बरं. तर मित्रांनो, हा एक 14,000ला मागताय.
आवले आवले तो काय ले सावले नाच्या काय म्हणून ये ना 25,000 रुपये द्यायचे काय
तर मित्रांनो, याचे 25 जोडीची किती समाधान भाऊ?
नाच्या बिन तसा जोडीचे 45,000.
जोडीचे?
चॅनल तर्फे आले तर 35लाच देऊ.
अरे बापरे.
हा
तर मित्रांनो, जोडीचे 45,000 रुपये. चॅनलतर्फे आले तर 35ला जोडी देणार आहे. कोण आहे का दादाला?
हा, करदा ते.
चालू आहे गाडी वखरा चालू आहे.
हा, गाड्या वगैरे चालू आहे.
नंबर सांगा मग तुमचा.
हो, 9172102054 समाधान नेरकर.
तर मित्रांनो, बिलाडीचे जर तुम्हाला जोड घ्यायची असेल तर संपर्क करू शकता. हा एका बैलाला 14,000ला मागितला होता मित्रांनो. फायनल समाधान भाऊनी 16,000 रुपये सांगून दिले होते शेतकरीला. तर घेतीलच मित्रांनो ते 100%, कारण 1-2 हजाराचा फरक आहे फक्त. तर इकडं बाजार वगैरे बघू शकता तुम्ही.
अ भाया बशिया मारके आपला आला उसपट्या बी आपला आला.
चालू आहे सर्व कामाला?
हो हो, सर या कामाला एकदम भारी, एकदम सौ दात आहेत.
सर्व कामाला चालू आहे का? बरोबर. बरं. अरे वा, सहा सात आधी मित्रांनो. किती म्हणता याची?
यांची 55,000 रुपये मागतायत, 47 रुपये.
55,000 रुपये का? तर मित्रांनो, 47,000ला मागता. एकदम तयार जोडी आणि चालू आहे मित्रांनो. बैलगाडी वखरला कामाची गॅरंटी.
पाय मा त्या तू दे बिलकुल.
55,000 रुपये सांगायला किंमत आहे.
नंबर सांगा तुमचा.
9623545429.
चालेल चालेल. तर बाजार वगैरे बघा मित्रांनो तुम्ही फक्त. आता सध्या बाजारामध्ये तुम्हाला खूप कमी असे बैल पाहायला भेटणार आहे. जसे आता मागचे एक दोन बाजार भरले मित्रांनो. <laughs> असं आहे का? कुठले हो तुम्ही?
काम तर
तामथऱ्याचे आहे का? काय म्हणता किंमत वगैरे?
51,000.
51,000 रुपये का? पूर्ण आहे दादाला? तर मित्रांनो 51,000 रुपये सांगायला किंमत आहे. पूर्ण आहे दादाला.
51 सांगा.
काय तुमचा?
मग 9356390526.
बोला. नाव तुमचं? नाव नाव.
आर पार राजपूत.
चालेल.
कोणतं गाव नाही?
तर मित्र तामथऱ्याचे होते, तुम्हाला नंबर दिलेला आहे, जर तुम्हाला घ्यायचं असेल तर संपर्क करू शकता. तर बघू शकता मित्रांनो इकडं बैल वगैरे. आता कसं आहे मित्रांनो, जे बैल चालत नाही आता त्यांचा बदले वगैरे चालू आहे मित्रांनो बाजारामध्ये. तर तुम्हाला पूर्ण मी असा बाजार दाखवणार आहे. आता आपले सोनगीर गावाचे व्यापारी मित्रांनो अन्नभाऊ, त्यांनी पण एक जोड आणलेली, तर त्यांची पण आपण तुम्हाला किंमत वगैरे व्हिडिओमध्ये सांगणार आहे.
दादा आपला बैल देखल्या.
काय म्हणता अन्नभाऊ जोडीची?
शिक्का शिक्का एक शिक्का आहे डायरेक्ट देखा.
शिक्का आहे का? अरे वा. मग
160 येत.
सहा सात आधी चालू.
हा चालू आहे सगळा कामले गॅरंटी.
काय म्हणता किंमत?
किंमत 55,000, 45,000 ना फायनल.
आणि देवा ना. तर मित्रांनो 45,000ला फायनल आहे.
हा गॅरंटी राहतो आपलीवाली. हा चालला ते देवाना नाही ते वापस.
बरोबर बरोबर. तर मित्रांनो गॅरंटीवर त्यांची जोड वगैरे. बरोबर. <laughs> तर मित्रांनो गॅरंटीवर त्यांचे बैल विकले जातात.
हा पहिले बी देखा कसं आहे ते. हा. शिक्का शिक्का
एक नंबर शिक्का आहे. तिथं काय मागितलं का बाजारामध्ये?
मागताय 40,000ला.
40ला मागताय का?
हा
बरं बरं. तर मित्रांनो 40,000ला मागताय जोडी. नंबर सांगा अनुभव तुमचा.
9096360538.
चालेल चालेल.
गॅरंटी भाऊ गॅरंटी.
तर मित्रांनो सोनगिरचे व्यापारी जर कोणाला जोड्या घ्यायच्या असतील तर नक्की संपर्क करू शकता.
जोर जुपीसन पैसा देवाना.
असं आहे का?
हा जुपी लेवाना मग पैसा देवाना.
बरोबर बरोबर बरोबर. तर मित्रांनो बाजार वगैरे बघू शकता तुम्ही.
हॅलो.
तर
गॅरंटी पैसे देवा.
मित्रांनो, तुम्हाला पूर्ण बाजार आपण दाखवलेला आहे. आता कसं आहे मित्रांनो, जोड्या तर भरपूर असतात बाजारामध्ये. आता तुम्हाला सध्या मी बजेट रेंजच्या जोड्या दाखवतोय, मोठ्या जोड्या तुम्हाला सध्या दाखवत नाही. जर तुम्हाला जोडी घ्यायची असतील तर नक्की तुम्ही धुळेचा बाजाराला येऊ शकता. सध्या बैलांची जी किमती आहे मित्रांनो, ते कमी झालेली आहे.